सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेलसारखी crispy rava dosa. ही डोसा नुसती कुरकुरीतच नाही तर अगदी पटकन तयार होणारी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. rava dosa बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये पाव वाटीपर्यंत दही घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर दहीला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. दही हे फेटून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. आपण नाश्त्यामध्ये उपमा शिरासाठी जे रवा वापरतो तेच रवा इथे मी वापरत आहे. यानंतर यामध्ये थोडंसं कमी एक वाटीपर्यंत तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे थ्री फोर्थ कप इथे मी तांदळाचं पीठ वापरत आहे. सोबतच एक चमचा काळी मिरी, एक चमचा जिरे हे दोन्ही बारीक वाटून यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये बारीक असं कट करून कढीपत्त्याचे पाने आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये सुरुवातीला दोन वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. इथे एकाच वाटीने आपण सगळं साहित्य घेत आहोत आणि पाणीसुद्धा इथे मोजून घेत आहोत. पाणी घातल्यानंतर हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही. हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये परत दोन वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून देऊ आणि यानंतर यावरती झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. बॅटरला एकदा मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला बॅटर हे घट्ट वाटत असेल तर यामध्ये परत पाव वाटीपर्यंत पाणी हे घालू शकता. तर रवा डोस्यासाठी बॅटर हे अशा पद्धतीने असायला पाहिजे, थोडंसं पातळच असायला पाहिजे. आपण घेतलेल्या क्वांटिटीला चार वाटी ते सव्वा चार वाटीपर्यंत पाणी हे पुरेसे आहे. तर बॅटर एकदम घट्टसुद्धा नको आणि एकदम पातळसुद्धा नको, तर रवा डोस्यासाठी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हे बनवून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे एका लहान वाटीमध्ये बारीक चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे, चिरलेली कोथिंबीर हे सगळं मिक्स करून ठेवायचं आहे. rava dosa करताना तव्यावर टाकण्यासाठी हे आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. आता गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवायचा आहे. तव्याला छान असं गरम करून घेणार आहोत आणि त्यावरती थोडंसं तेल लावून पुसून घेणार आहोत. rava dosa टाकताना तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि यानंतर यावरती आपण बारीक चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे, चिरलेली कोथिंबीर हे सगळं यावरती पसरवून घेणार आहोत. अशा प्रकारे पसरवून घेतल्यानंतर डोसा टाकण्यापूर्वी बॅटरला चमचेने एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता चमचेने किंवा वाटीने या बॅटरला तव्यावर शिंपडल्यासारखं टाकायचं आहे. परत एकदा सांगत आहे, rava dosa टाकताना तवा चांगला गरम असायला पाहिजे, तेव्हाच पातळ आणि भेगाळसर डिझाईन तयार होतो. अशा प्रकारे डोसा तयार करून घेतल्यानंतर डोसावरील भाग हे थोडंसं सुकल्यावर थोडं तेल कडेने सोडा आणि मध्यम आचेवर डोसा खमंग होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे.
डोसा इथे एक्स्ट्रा कुरकुरीत बनण्यासाठी यावरती मी बटर लावून घेत आहे. जर बटर नसेल तर इथे आपण तेलसुद्धा टाकू शकतो. इथे आपण बघू शकतो डोसा हे चांगला शिजतोय, पण सगळ्या बाजूनी आच लागत नाही, त्यामुळे डोसा सारखा भाजला जात नाही. तर अशा वेळी मध्यम ते मोठ्या आचेवर तव्याला फिरवत फिरवत डोसाला एकसारखं असं भाजून घेणार आहोत. असं केल्यामुळे डोसा हे सगळ्या बाजूनी एकसारखं असं भाजला जाईल. तर इथे आपण बघू शकतो डोसाचा खालील भाग एकसारखं असं भाजला गेला आहे. अशा प्रकारे डोसाला छान असं भाजून घेतल्यानंतर चमचेनं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर rava dosa बनवताना नॉनस्टिक तव्याचा वापर करा. तवा चांगला गरम झाल्यावरच बॅटर तव्यावर टाका, तेव्हाच रवा डोसाला होल्स तयार होणार. आपण जे रोज डोसा बनवतो तो लवकर शिजतो, पण rava dosa शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तव्याला आचेवर एकसारखं फिरवत आपल्याला डोसा हे शिजवून घ्यायचा आहे. तर काही टिप्स आहेत, ते जर आपण फॉलो केलं तर शंभर टक्के हॉटेल स्टाईलमध्ये rava dosa हे बनवून तयार करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे घरच्या घरी कुरकुरीत हॉटेल स्टाईलमध्ये rava dosa हे बनवून तयार झालेला आहे. तर तयार झालेला आहे rava dosa आपण शेंगदाण्याची चटणी किंवा नारळाच्या चटणीसोबत सर्व करून घेऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा यावेळी या पद्धतीने डोसा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.